स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या शेखर माळी यूट्यूब चॅनलवरती. तर आपलं ना आता पहिला ब्लॉग आहे बरं का, म्हणजे युट्यूबला आपला हा पहिला ब्लॉग आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ना आपल्याला भरभरून प्रेम देऊन टाका. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आमच्या वडाळी भोईचा बाजार कसा आहे काय ते सगळं सांगतो मस्त पैकी. आता कपडे वगैरे बदलून घेतो आणि मग निघतो आणि तुम्हाला सगळं दाखवून देतो कसं आहे काय. चला तर मग मित्रांनो, आपण मस्त कपडे वगैरे बदलून एकदम रेडी झालो. फक्त आता एक बंद आहे, त्याला उचलायचंय आणि त्यात आपली गाडी बाहेरच आहे, दाखवतो तुम्हाला. आहे ना. तर मित्रांनो, हा एक माणूस आहे. हा, तर आता आम्ही चाललोय वडाळी भोई बाहेर, दाखवतो तुम्हाला बाजार. तर मित्रांनो, इतकी गर्दी आज आहे, गुरुवार आणि गर्दी बाजार डायरेक्ट. हे पहा मित्रांनो, गर्दी गर्दी गुरुवारी मोकार गर्दीच असते इकडं, जोरात तुफान. भाजी भाजी बाजार. हे पहा मित्रांनो, सगळं सगळं A to Z.
30 रुपये, 20 रुपये किलो.
30 रुपये, 20 रुपये. इकडं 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 उषा हो, बेकार गर्दी, जाम गर्दी. तर मित्रांनो, हे पहा मिरच्या सगळं सर्व सर्व इतकं गर्दीच गर्दी. जाम गर्दी. बटाटे वगैरे सगळं घेऊन टाकलं. घ्या घ्या पिशी घ्या. सुमित भाऊ का नक्की भेट द्या, सुमित भाऊची क्वालिटी क्वांटिटी. तर मित्रांनो, तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्ही आपला वडाळी भोईचा बाजार वगैरे सर्व काय पाहिलं. पण एवढंच का ब्लॉग छोटा झाला. आता आपण मग पुढच्या वेळेस मोठा ब्लॉग घेऊन येऊ. त्याच्यासाठी ना आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तर जय श्रीराम. चलो.